मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग एकसष्ट. हम तेरे बिन अब रह नहीं सकते, तेरे बिना क्या वजूद मेरा. मिस्टर मेहरा, असे कसे म्हणालात की एंगेजमेंट not necessary? Engagement हा एक महत्त्वाचा सोहळा आहे. या दोघांनी मिळून लग्नाला दिलेला होकार, त्यांच्या कुटुंबांनी एकमेकांना दिलेलं एक वचन की एंगेजमेंट ते लग्न या दरम्यान जरी काहीही अडचण किंवा समस्या आलीच तर त्यावर दोन्हीकडची मंडळी मिळून तोडगा काढणारच आणि वचन दिल्याप्रमाणे हे लग्न सुरळीत पार पडणार. तिच्या भाषणावर अभिने हसून टाळ्या वाजवल्या तर राजीवने त्याच्याकडे ठेवणीतला रागीट कटाक्ष फेकला. मिस जोशी, एंगेजमेंट म्हणजे या दोघांचं लग्न ठरलं आहे ही घोषणा करण्यासाठी एक गेट टुगेदर. नातेवाईक आणि फॅमिली फ्रेंड्सना ऑफिशियली सांगणे की आता या दोघांसाठी अजून कोणीही कुठलीही स्थळं शोधू नका, सुचवू नका, या दोघांचं लग्न ठरलं. मग एंगेजमेंट महत्त्वाची आहे ना, ते तर मान्य आहे ना? Miss Joshi, what I want to say, लग्नाचं वचन आणि एंगेजमेंट रिंग्स याचा काहीही संबंध नाही. असंही पूर्वीच्या काळी एंगेजमेंटमध्ये अंगठी घालण्याची प्रथा नव्हतीच. आपल्या आजी आजोबांचं लग्न आठवा. मुलाकडचे आणि मुलीकडचे नातेवाईक भेटायचे आणि लग्न ठरायचं. काही स्वीट्स किंवा मुलीला साडी अँड कोकोनट असे काहीतरी देऊन. आमच्यात तर चुन्नी देण्याची पद्धत आहे, बस एवढेच, नो रिंग्स. इव्हन आपल्या मॉम डॅड किंवा आईबाबांच्या लग्नाच्या वेळीही एंगेजमेंटमध्ये फक्त मुलाने मुलीला अंगठी घालण्याची प्रथा आली. प्रत्येक जनरेशनला प्रथा बदलत आहेत. यावेळीही अभिने पुन्हा टाळ्या वाजवल्या आणि मेघाच्या रागाला पात्र ठरला. भाई मेघाजी, वाह वाह, क्या लॉजिकली झगडते हैं. I am enjoying this fight. मग तेच तर मी सांगत आहे ना, बदल घडत आहेत ना, तसा हा बदलही स्वीकारा. आणि एका त्या छोट्याशा रिंगचं काय होज, पाच ग्रॅमची असते जेमतेम. पाच ग्रॅम का दहा ग्रॅम मला माहीत नाही, बट ती घालून जर I am not comfortable तर आम्ही का घालायची? राजीवने पुन्हा तिला आव्हान दिलेच. हे मोठाले घड्याळ हातात घालून फिरता ना, मग एक बारीकशी रिंग घातली तर काय बिघडलं? अभिच्या हाताकडे पाहून तिचे बोलणे आणि अभिने हळूच हात पाठीमागे लपवला. I don't agree. हे काही रिंग घालण्यासाठी जस्टिफिकेशन नाही. त्याचे हात उडवत उत्तर अन ती वैतागली. तुमच्याशी तर बोलण्यातच काही अर्थ नाही. मिस जोशी, वॉच आणि रिंग हे काय कंपॅरिझन आहे? घड्याळ वेळ बघण्यासाठी असते, रिंगचा तसा काय उपयोग? मिस्टर मेहरा, प्रत्येक गोष्ट उपयोग आणि निरुपयोगी याच तराजूत तोलत बसणार आहात का? आणि तसं पाहिलं तर वेळ मोबाईलमध्येही बघता येते, तो तर सतत हातातच असतो ना, तरी फॅशन म्हणून घड्याळ मिरवताच ना? मग एकमेकांच्या प्रेमाखातर दिल्या घेतलेल्या वचनांचं सुंदर प्रतीक म्हणून ही रिंग नाही घालू शकत? एवढी छोटीशी गोष्टही नाही करू शकत तुम्ही?
तिचं अगदी तळमळीनं बोलणं आणि काही क्षण तोही स्तब्ध. त्याचे जर्द तपकिरी डोळे हरवले तिच्या मधाळ डोळ्यांच्या विनवणीत. तिच्या डोळ्यातील आर्जव आणि त्याचा नजरेचाच होकार. आणि दूरवरच्या काउंटरवरून कोणीतरी ओरडलं, ओ भाई साहब, पहन लो ना एंगेजमेंट रिंग, भाभी जी इतना प्यार से समझा रही है, देखो हमने भी पहनी है हमारे प्यार के लिए. शेजारी उभ्या असलेल्या बायकोच्या खांद्यावर प्रेमाने थोपटणारे बांगड्यांच्या काउंटरसमोर उभे असलेले ग्राहक आणि त्या आवाजाने भानावर आलेले हे दोघे आपल्या वैचारिक वादातून बाहेर आले. आसपास पाहिले तर सर्वांच्या नजरा त्यांच्यावर रोखलेल्या आणि त्या दूरवरच्या भाईसाहेबच्या शब्दांचा अर्थ उमगायला काही क्षण गेलेच. राजीवने अगदी हसत हात उंचावत त्या दूरवरच्या भाईसाहेबला थम्सअप दाखवत thanks बाई असे ओरडणे. तिने घाबरून त्याच्याकडे पाहिले. भुवया उंचावून त्याच्या डोळ्यात खोडकर हसू आणि तिची घाबरलेली नजर आता बावरली. ओके, आप जीत गए, अंगठी कायम घालणे मान्य. तिच्याकडे हसत पाहत किंचितशी मान झुकवत त्याचे हार मानणे. सोफ्यावर बसून श्वेता आणि अभि हसत होते. काही क्षण त्याच्या नजरेत गुंतलेली तिची नजर झुकवतच घाईत श्वेताजवळ जाऊन बसली. काउंटरवरच्या रिंग्स बघण्यात स्वतःला गुंतवले. श्वेता अभि मान खाली घालून हसू थांबवण्याच्या प्रयत्नात. श्वेता, अभि, हरी अप, जल्दी से रिंग फाइनल कर लो. अभि, ऐसी रिंग लेना जो हमेशा पहन सकते हो, समथिंग सिंपल. अभि शेजारी उभा राहत मोबाईलमध्ये मेल्स चेक करत राजीवचा आदेश. भाई, आपको भी कोई रिंग पसंद हो तो ले लीजिए. मुद्दाम अभिचे मेघाकडे पाहत बोलणे. अभि, इनफ. राजीवचे नजरेनेच दरडावणे. फोन हातात असूनही हळूच नजर मेघाकडे जात होतीच. पण श्वेता अभिला एक एक रिंग दाखवणाऱ्या तिने त्याच्याकडे पाहायचे टाळलेच. तरीही त्याची तिच्याकडे एकाग्रपणे पाहणारी नजर अस्वस्थ करत होतीच. राजीव, केलंच ना मान्य की रिंग कायम घालायचीच? मेघा, असंही तुमच्यासोबत वादात आम्ही कधी जिंकलो आहोत का? और वैसे भी ये प्यार की नोकझोंक में हमें आपसे हारना ही पसंद है. राजीव, आपण जरा जास्तच हक्काने भांडतो का? तेही पब्लिक स्पेसमध्ये. लोक आपल्याला नवरा बायको समजायला लागले आहेत. इश मेघा, बावळट, काहीही काय विचार करते आहेस? मग काय, आज दुसऱ्यांदा भाभीजी ऐकले. आधी अभि आणि नंतर ते भाईसाहेब. आणि दोन्ही वेळी राजीव तुम्ही मात्र तो चष्मा सारखा करत मिश्किल हसत होतात. ना अभिला अडवले ना त्या भाईसाहेबला. भाभीजी काय, कसं वाटतं ते? आँखों की गुस्ताखियाँ माफ हो. श्वेताचे गुणगुणणे आणि मेघाने तिला हलकेच चापट मारली. श्वेताचे हसून भाईकडे पाहणे. मेघा, मी भाई आणि तुम्ही भाभी, परफेक्ट आहे ना? ज्या नात्याबद्दल तुमच्या मनात कन्फ्युजन आहे ते अनोळखी लोकांना स्पष्ट जाणवतं आहे. सगळेच तुम्हाला हिंट देत आहेत. अभि म्हणाला तेव्हा त्याला ओरडावंसं वाटलं, पण विचार केला जाऊ दे. मेघा, तुम्ही त्या दृष्टीने विचार तर कराल. श्वेता तर कधीची तुम्हाला भाभी बनवण्यासाठी रेडी आहे. अभिने तर रिंग घ्या हेही सजेस्ट केलं. ॲटलीस्ट श्वेता अभिच्या लग्नापर्यंत तरी तुम्ही मान्य करा की तुम्ही श्वेताच्या भाभी बनण्यास तयार आहात. बट लग्नाला अजून सहा महिने आहेत. गॉड, किती वाट पाहायची. श्वेता अन अभिची थट्टा मस्करी. तिच्या पाचही बोट्यात अंगठ्या अडकवून पाहणारा अभि, सारी ले लो, सब अच्छी है. नकळत तिच्या हातावर त्याचे ओठ टेकवणे. श्वेताचे त्याला कोपर मारत हात सोडवून घेणे. सॉरी शोना असं म्हणत पुन्हा तिचे केस कानामागे टाकण्याच्या बहाण्याने कानात काहीतरी कुजबुजणे. तिने डोळे मोठे करत त्याला दटावणे अन पुन्हा हातात हात गुंफून बसणे. आपण कुठे या दोघांमध्ये अडकलो आहोत असे वाटून मेघा अन राजीवचे विरुद्ध दिशेला पाहणे. आज्जो, मम्मा कधी येणार? बॉल हातानेच आपटत आर्या हॉलमध्ये आली अन आजोबा तिच्या चेहऱ्यावरची नाराजी पाहून गोंधळले. येईल बाळा, काय हवं आहे तुला मला सांग. तिला प्रेमाने जवळ घेतलं. आर्या आज पहिल्यांदाच मेघासाठी हट्ट करते आहे. इतर वेळी कधीही एवढी वाट पाहत नाही. नाही, मला काही नकोय. पण मम्मा एकटीच राजीव अंकल सोबत का गेली? आम्ही सगळे नेहमी एकत्र जातो ना. तिचा चिडका स्वर आजीच्या मनात चर्र करून गेला. किचनमधून बाहेर येत त्याही सोफ्यावर बसल्या. आर्या बाळा, मम्मा ना श्वेताला आंटीला मदत करायला गेली आहे. तिची एंगेजमेंट आहे ना? त्या दिवशी तू बोललीस ना तिच्याशी फोनवर, मग आता असं काय करते? त्या किंचित काळजीने आजोबांकडे पाहत होत्या. राजीव अंकल पण त्यांच्यासोबत का गेले? मम्मा ऑफिस संपलं की सरळ घरी येते, असं ती कधीच मला सोडून एकटी बाहेर जात नाही. आर्याचा रडवेला आवाज आणि आजीने तिला कुशीत घेतलं. राजीव अंकलही एंगेजमेंटच्या कामामुळेच त्यांच्यासोबत आहेत. सोन्या, खूप सारी कामं असतात, मग एकटे अंकल कसे करणार? मम्माने थोडी मदत केली तर चांगलं ना? तिला थोपटत शांत करण्याचा प्रयत्न. मग आम्हालाही सोबत न्यायचं ना, आम्ही मदत केली असती.
बरं, आपण मम्मा आली की तिला सांगूया. पुढच्या वेळी आर्याला घेऊनच जायचं. बघ, आज अंकलचं काम संपलं तर ते उद्या तुझी मॅच बघायला येऊ शकतात ना, नाहीतर कसे येणार? म्हणून मम्मा त्यांना मदत करत आहे. ठीक आहे ना? तिचे ओलसर डोळे आजीने हातानेच पुसले, पण चेहऱ्यावर एक भीती मात्र पसरली. हम्म, ते ठीक आहे. आर्या कॉर्डलेस फोन उचलून तिच्या रूममध्ये गेली अन कविताताईंनी काळजीने नितीनरावांकडे पाहिले. त्यांनी फक्त नजरेनेच नंतर बोलू असे सुचवले. बराच वेळ रूममध्ये बॉल आपटून झाल्यावर न राहवून शेवटी आर्याने फोन डायल केलाच. हे आयुडी माझी, बोल काय करते? Ready for tomorrow match? जियाने पुढच्याच क्षणी उत्साहात उचललेला फोन. जिया, मॅच माझी, मग तू का एक्सायटेड आहेस? किंचित नाराज स्वर. असं कसं? माझ्या बेस्ट फ्रेंडची फर्स्ट मॅच आहे. मी आणि डॅड येणार आहोत. तुला माहीत आहे ना माझी मम्मा आणि तुझे डॅड आत्ता कुठे आहेत? तिने हळूच विचारले, पण शब्दात राग होताच. हो, श्वेता आंटीसोबत हेल्प करायला. आणि तुला यात काही ऑड वाटत नाही? ते आपल्याला घरी सोडून दोघेच गेले आहेत. Oh, that's why you are upset. अगं, एंगेजमेंट रिंग सिलेक्ट करणं बोरिंग काम आहे. तिथे आपण काय करणार? आता नेक्स्ट वीक श्वेता आंटीची एंगेजमेंट आहे. आपण खूप धम्माल करूया. संडेला आपण शॉपिंगला जाऊ, ओके? जियाचा समजावण्याचा प्रयत्न. मला नाही आवडत शॉपिंग. बघ, शॉपिंग आवडत नाही तर तू आज त्यांच्यासोबत जाऊन काय करणार होती? माहीत नाही. ए रडूबाई, गाल फुगवून बसू नको. उद्या मॅच आहे. चिअर अप. आपली स्कूल जिंकायला हवी ना? मी नाही, तूच रडूबाई आहे. मी अंकलची स्ट्रॉंग गर्ल आहे आणि मॅच तर आम्ही जिंकणारच. Yes, that's the spirit. उद्या भेटूया. Bye, good night. आर्याने जियाशी बोलून थोडेसे हायसे वाटत फोन ठेवला, पण तिकडे जिया विचारात पडली. आर्या अशी का चिडली असेल? तिची मम्मा आणि माझे डॅड एकत्र काम करतात, मग ते फ्रेंड्स असतील तर आर्याला आवडणार नाही का? तीच तर म्हणाली मला राजीव अंकल आवडतात. मग आज डॅडसोबत आंटी आहे म्हणून मी खुश आहे, तशी आर्या का खुश नाही? आत्ता तरी मी तिला थोडंसं कूल डाऊन केलं. मला आर्याचं पण टेन्शन येतं. डॅडबद्दल बोलताना ती अजूनही अंकलसारखंच ट्रीट करते. होप she will accept की माझे डॅड तिचेही चांगले डॅड बनू शकतात.
शोरूममधून खरेदी करून बाहेर पडताना जवळच्याच क्लबमध्ये डिनर अन डान्ससाठी जाऊ ही चर्चा श्वेता अभिमध्ये रंगली अन मेघाची अस्वस्थ चुळबुळ. तिने राजीवकडे पाहात केविलवाणे प्रश्न डोळ्यात. राजीव, ऑलरेडी उशीर झाला आहे. असंही क्लबमध्ये मी मला नाही जमणार. प्लीज त्या दोघांना समजवा. मेघा, कळतंय मला. Even I am not interested. Abhi, Shweta, I have headache. क्लबमध्ये नाही येऊ शकत. तुम्ही दोघे जा, एन्जॉय. मी मिस जोशींना घरी ड्रॉप करून जातो. तरीही अभिने मनवायचा प्रयत्न केला, पण श्वेताने हळूच त्याचा हात दाबत अडवले. भाई और मेघा को साथ में जाना है, let them enjoy. त्याच्या कानात कुजबुजली. अन मग मनोज भाईंकडून कारची चावी घेत त्यांना टॅक्सीने घरी जाण्यास सांगून मेघा आणि राजीव अंधेरीकडे निघाले. मी घरापर्यंत येणार हे त्याचे हक्काने सांगणे अन त्याची सोबत हवी असलेल्या तिने ते सहज मान्य करणे. डोकं दुखत आहे मग ड्राईव्ह का करत आहात? मनोजभाई आले असते ना? तिने हळूच विचारले. डोकं आत्ता दुखत नाहीये, पण क्लबमध्ये जाऊन नक्की दुखायला लागलं असतं. I don't like loud music and Friday evening म्हणजे प्रचंड क्राऊड असणार. It's suffocating. असंही आपण दोघे त्या यंग क्राऊडमध्ये थोडेसे ऑडच वाटलो असतो. तुम्ही ब्लेझरमध्ये आणि मी साडीत. आपल्याला दारातूनच परत पाठवलं असतं. पदराशी खेळत मनमोकळं हसली. सो मग आपण कुठे जाऊया? आपण? आत्ता? आश्चर्याने विस्फारलेले डोळे गोल फिरवत रस्त्याकडे वळवले. येस, आपण डिनर? त्याने अपेक्षेने पाहिले. डिनर? म्हणताना एक आवंढा घशातून खाली गेलाच अन एक मोठा श्वास घेतला गेला. आज दिवसभरात खूप काही घडले आहे आणि आता डिनर राजीवजींसोबत? आम्ही दोघेच? नाही नको. पण नकार द्यायचं पण जीवावर आलं आहे. वाईट वाटेल का त्यांना? It's just a dinner. काय करू? नको, मुली वाट बघत असतील. जियाही आणि आर्याही. मुलींना घरी सोडून असं आपणच बाहेर जाणं, नको उगाच. उद्या भेटणारच आहोत ना आपण स्कूलमध्ये एकत्र, सो आत्ता नको. सॉरी. त्याच्या चेहऱ्यावरील हावभावाचा अंदाज घेत तिचं हळूहळू बोलणं. नो प्रॉब्लेम, उद्या भेटूच. त्याने चष्मा नीट करत प्रसन्न हसत दिलेले उत्तर आणि हिने हुश्श केले.
मेघा, एवढा विचार करत आहात म्हणजे नो आहे. माहीत होतं तुम्ही काही एवढ्यात डिनरला माझ्यासोबत येणार नाही. मी सहजच विचारून पाहिलं. I know, मुलींना सोडून काही तुम्ही माझ्यासोबत येणार नाही. मेरा कॅन्डल लाईट डिनर का सपना सपना ही रह गया. मिस्टर मेहरा, मग फ्रायडेचं सरप्राईज काय होतं? सकाळपासून इतकी सारी सरप्राईजेस मिळाली आहेत. मल्लिका, पूरब, श्वेता, अभि यातलं तुम्ही प्लॅन केलेलं कुठलं? ती सहजच त्याच्याकडे वळून बसली. ओ, ते सरप्राईज, ते यातलं कुठलंच नाही. तिने डोळे बारीक करून प्रश्नार्थक नजरेनेच त्याच्याकडे पाहिले. Do you know Pranita Roy? त्याचा प्रश्न. हो, she is famous writer. त्यांचं लास्ट बुक फिमेल एंटरप्रिनर्सवर होतं and it is national bestseller. दोन महिन्यापूर्वी वाचलेले पुस्तक ती आठवत होती. येस, त्यांचं नेक्स्ट बुक निरनिराळ्या इंडस्ट्रीमधील टॉप एक्झिक्युटिव्ह फिमेल्सवर आहे. तुम्हाला कसं माहीत? I am a bookworm. Famous writers काय लिहित आहेत याची माहिती असते आम्हाला. स्वतःलाच पुस्तकी किडा म्हणवणाऱ्या या बाहुबलीच्या निखळ हसण्यात हरवली काही क्षण. बरं, मग त्यांच्या बुकचं काय? प्रणिता रॉय आज तुम्हाला सुप्रीम हाऊसमध्ये भेटायला येणार होत्या. काय? मला? कशासाठी? त्यांच्या बुकमध्ये एक चॅप्टर तुमच्यावर आहे. आपण नक्की काय ऐकले याचा गोंधळ मनात सुरू होता. प्रणिता रॉय यांचे पुस्तक आणि त्यांना मला भेटायचं आहे. मी स्वप्न पाहत आहे का? What? No way. काहीही काय, मी काही अचीवर नाही. असं तुम्हाला वाटतं. एम अँड ए कन्सल्टन्सीसारख्या टफ फील्डमध्ये भारतात व्ही पी लेवलपर्यंत पोहोचणारा फिमेल तुम्हीच आहात. मुळात प्रणिता रॉय यांचं बुक अनयुज्युअल, सर्वसामान्यांपेक्षा काहीतरी वेगळं प्रोफेशन निवडणाऱ्या स्त्रियांवर आहे. And you are one of them. जगावेगळी. पण मग असं अचानक, म्हणजे मला यातलं काहीच माहीत नव्हतं. त्यांनी मला कधीच फोन केला नाही. तिच्या मनातला गोंधळ चेहऱ्यावर उमटलेला. प्रणिताजींना माहीत आहे तुम्ही इंटरव्ह्यू द्यायला नकार देता. टेक्नोसिस प्रेस कॉन्फरन्सनंतरही तुम्ही कुठल्याच मॅगझिन किंवा न्यूजपेपरशी स्वतःहून बोलला नाहीत. Yes, I don't like that. उगीच स्वतःबद्दल बोलणं. तिने खांदे उडवत नकार दर्शवला. हम्म, म्हणून मी आज त्यांना सुप्रीम हाऊसमध्ये बोलवलेलं. बट त्या आज दिल्लीत काही कामामुळे बिझी होत्या. सो आम्ही ही मीटिंग थर्ड वीक ऑफ मेमध्ये ठेवली आहे.
पण हे सगळं का केलं तुम्ही, तेही मला न विचारता? विचारलं असतं तर हो म्हणाला असता का? नाही. Yes, that's why it was surprise. I don't think की हे असं बुकमध्ये माझ्याबद्दल लिहिलं जाणं, I mean I am not sure. But I am hundred percent sure की Miss Joshi, V P of S W C, M and A consultancy या हटके क्षेत्रात ठसा उमटवणारी इन्स्पायरिंग जर्नी सर्व यंग मुलींनी वाचावी. जस्ट इमॅजिन, आपल्या जिया आर्या जेव्हा हे बुक वाचतील, you are role model. त्याच्या शब्दाशब्दातून ओसंडणारा तिच्याबद्दलचा अभिमान अन ती मंत्रमुग्ध होऊन ऐकत होती. राजीव, कसं समजून घ्यायचं तुम्हाला? का हे एवढं सगळं करत आहात? मला खरंच समजत नाही. माझी एवढी पात्रता तरी आहे का? माझ्या पर्सनल आयुष्याला सावरायला सोबत करताना माझ्या प्रोफेशनल आयुष्याचीही तेवढीच काळजी करत आहात. मेघा जोशी व्ही पी हे कन्सल्टन्सी क्षेत्रातलं छोटंसं नाव. मान्य आहे, इथपर्यंतचा प्रवास खडतरच होता, पण तो प्रवास जगाला कळावा ही तुमची धडपड. तुमचं माझ्या आयुष्यात येणं हे खरंच माझं नशीब आहे. आज प्रकाश सरांचे, बाबांचे आणि भास्कर सरांचे ते शब्द आठवत आहेत. डेस्टिनी, नियती, विधिलिखित. अन तिच्याही नकळत वहायला लागलेले अश्रू. इनफ प्लीज, आजचा तुमचा रडण्याचा कोटा संपलेला आहे. I know you like crying, मला आर्याने सांगितलं, पण बस आता. खोडकर हसू डोळ्यात होतंच. काय? काहीही तुमचं. रडवेल्या डोळ्यांनीच ती हसत होती. अन आज पुन्हा हातातील गोळा केलेल्या पदराचा फटका त्याच्या हातावर बसला. दोनदा. त्याने मला काहीही लागणार नाहीये. त्याचे हसतच तिला चिडवणे. हो का? मग माझ्या हाताचा धपाटा खायचा आहे का? चांगला सणसणीत बसेल आणि मग तुम्ही रडाल, समजलं ना? विचारा हवं तर तुमच्या आर्याला. मस्तपैकी त्याला डावा हात उंचावून दाखवत जोशमध्ये तिचं बोलणं. धपाटा? सिरियसली? त्याचे मिश्किल हसत तिच्या हाताकडे पाहणे अन आपण काय बोलून गेलो ही जाणीव होऊन तिने गच्च मिटलेले डोळे. त्याला फटका द्यायला उठलेल्या हातानेच मान खाली घालत चेहरा झाकण्याचा असफल प्रयत्न अन त्याचे खळखळून हसणे. देखा राजीव, अच्छा काम करने का इनाम धपाटा होता है. त्याचे पुन्हा चिडवणे. सॉरी ना, चुकून बोलले. तिने नकळतच पकडलेले कान, चेहऱ्यावरचे निरागस भाव अन त्याचे हसणे काही थांबेना. या हसण्यात अन अगणित गप्पात गाडी झिरकॉनमध्ये येऊन पोहोचली. लॉबीचा एंट्रन्स पाहून मनात हळहळली ती अन किंचित उदास तो. So finally we reached. त्याचा हलकासा उसासा. हो. लगेच उतरू की नको या विचारात घुटमळली. सो बाय, उद्या भेटू. Good night.
गुड नाईट आत्ताच म्हणणार? तिच्या डोळ्यातील अगणित प्रश्न. Then कधी? Phone call? निरागसपणे विचारणं. फोन कॉल झाला ना आपला फॅमिली कॉल. मी आर्याशी बोललो, तुम्ही जियाशी बोललात आणि आपणही संध्याकाळपासून बोलतच आहोत. चेहऱ्यावर प्रचंड गंभीर भाव, पण मनातून आनंद. मग आता तुम्ही फोन नाही करणार? डोळ्यात आर्जव. राजीव, असे काय हो तुम्ही? करू का? तिच्या डोळ्यात खोलवर पाहत काल विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न. हम्म, नाहीतर मग दिवस पूर्ण झाल्यासारखा वाटणार नाही ना? नजर झुकवतच तिचे उत्तर. Okay, will call eleven thirty. I will be waiting. कारचे दार उघडून लिफ्टकडे निघालेली ती अन तिला शेवटपर्यंत पाहता यावे म्हणून तिथेच थांबलेला तो. पुन्हा एकदा मागे वळून बाय करणारी ती अन आनंदात गाडी टर्न करून गेट बाहेर काढणारा तो. मेघा, डोळ्यातून तर खूप काही बोलता. आज पहिल्यांदाच एक्सेप्ट केलं, नाहीतर दिवस पूर्ण वाटणार नाही ना. चलो, हमारे लिए इतना भी काफी है. हम तेरे बिन अब रह नहीं सकते, तेरे बिना क्या वजूद मेरा. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.